येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आता मराठा समाजातील तरुणांना नोकरीमध्ये मिळणार आरक्षण.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
ओबीसी समाजाला धक्का न लावता विधिमंडळाच्या अधिवेशनात मराठा समाजाला आरक्षण देण्याचा एकमतानं निर्णय घेण्यात आलाय.
होयचे एकमत आहे, त्यामुळे हे विधेयक एकमताने संमत झाले आहे असं मी घोषित करतो.
त्यामुळे आता ज्या ज्या ठिकाणी शासकीय जाहिराती निघतील तिथे मराठा समाजातील तरुणांना 10% आरक्षण मिळेल असं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय.
मराठा समाजातल्या तरुणाईला निश्चितपणे न्याय मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
विधिमंडळाच्या बाहेर गुलालाची उधळण करत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं मराठा समाजाकडून स्वागत करण्यात आलं. मात्र जरांगे पाटील यांनी ओबीसीमधून आरक्षणाची मागणी केली असून उद्या अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची बैठक आयोजित केली आहे. त्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे.
ज्या मराठा बांधवांच्या राज्यभर कुणबी नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आपण अधिसूचना काढलेली, त्याची अंमलबजावणी करा. आम्हाला जे पाहिजे, जे हवंय ते आम्ही मिळवणार. मग तिथं आंदोलनाची घोषणा सुद्धा आम्ही उद्या करणार आहे.
पंढरीत माघी एकादशीनिमित्त सुमारे 4 लाख भाविकांनी घेतलं विठुरायाचं दर्शन. मात्र चंद्रभागेत पाणी नसल्यानं भाविकांचे हाल. उद्यापासून सुरू होणाऱ्या 12वी परीक्षेच्या पार्श्वभूमीवर Solapur आतील हरिभाई देवकरण प्रशालेत फलकावर लावलेले वर्ग नंबर लिस्ट पाहण्यासाठी विद्यार्थ्यांची गर्दी.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
मुळेगाव तांडा येथील अवैध धंद्यांवर पोलिसांची धाड. 2,08,000 रुपयांची गूळ मिश्रित रसायन आणि हातभट्टी करण्यात आली नष्ट. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची तारीख ठरली. 26 फेब्रुवारी ते 1 मार्च अर्थसंकल्पीय अधिवेशन. Solapur आतील काँग्रेसच्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारेंच्या मुलाला बेदम मारहाण, चौघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मराठा आरक्षणाला विरोध दर्शवत ओबीसीतून आरक्षण द्या, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सकल मराठा समाज आक्रमक झाला असून या घटनेचा निषेध नोंदवत दारफळ वैराग रस्त्यावर टायर पेटवून केलं रास्ता रोको आंदोलन. पंढरपूर इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली 27 किंवा 28 फेब्रुवारीला शासन आपल्या दारी उपक्रम होणार. 100 कोटी रुपयांच्या निधीतून विकसित Solapur विद्यापीठ घडणार, Solapur विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक महानवर यांची प्रतिक्रिया. IPL 2024च्या 17व्या हंगामाच्या सुरुवातीची तारीख जाहीर. 10 संघांसह जगातील सर्वात मोठी लीग 22 मार्चपासून सुरू होणार. अधिवेशनात अध्यादेशावर निर्णय झालाच नाही, मनोज जरांगे पुन्हा आक्रमक. पत्रकार परिषदेत सलाईन काढून फेकलं आणि उपचारही केले बंद.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
सभागृहात मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर होताच छगन भुजबळ आक्रमक, म्हणाले जरांगे पाटील मला धमक्या देतात, शिव्या देतात, त्यांच्या या दादागिरीला अटकाव करणार आहे का नाही? 12वीची परीक्षा उद्यापासून सुरू होणार. Solapur जिल्ह्यातून 55,541 विद्यार्थी देणार परीक्षा. आरक्षण मिळावं ही सगळ्यांचीच भूमिका, याला बहुमत नाही एकमत म्हणावं, विजय वडेट्टीवार यांचा देवेंद्र फडणवीसांना टोला. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कायद्यात टिकणारं आरक्षण आम्ही देत आहोत, मुख्यमंत्री शिंदेंची प्रतिक्रिया. विधानसभेत मराठा आरक्षण विधेयक मंजूर होताच वकील गुणरत्न सदावर्ते ॲक्शन मोडमध्ये, आरक्षणाला हायकोर्टात आव्हान देणार.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Maratha आरक्षण बिलाचं स्वागत, मुस्लिम समाजालाही आरक्षण द्या, अबू आझमींचे विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन.
समीर वानखेडेंना मुंबई उच्च न्यायालयाचा दिलासा. कॉर्डेलिया क्रूज प्रकरणी 1 मार्चपर्यंत कारवाईपासून संरक्षण. थोरला मंगळवेढा मंडळाच्या शिवजयंतीच्या मिरवणुकीत तब्बल 21,000 शिवभक्तांनी घेतला भोजनाचा आस्वाद. टाटा समूह बंगळूर आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ 1300 कोटी रुपयांचा प्रकल्प उभारणार. थेट 1600 जणांना मिळणार नोकऱ्या. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.